पटपट पटपट आवरून घेते. हे माझ्या रुटीनचा भाग आहे. वेल्वेट नऊवारी त्याची ऑर्डर जास्त आहे, ह्याच्यातून काढावं लागेल. दोन होतं नेहमीच. ह्या दोन्हीपैकी कुठलं पूजा करून घेते. तर ही अशीच आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे होते 12, पण 12:15 होऊन गेलेत. पण व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वाजलेत सकाळचे 8 आणि माझा एक्सरसाइज पूर्ण झाला आहे. आजचा रुटीनचा व्हिडिओ राहणार आहे, म्हणजे मी 12पर्यंत काय काय कसं कामं करते ते दाखवणार आहे. स्वयंपाक झाला, टिफिन दिला, राऊंड मारून येऊन मी इथं एक्सरसाइज करते. तुम्हाला जवळून दाखवलं तर पूर्ण कळेल की टी शर्ट भिजलं आहे आणि हे इथंच आहे. आणि हे सगळं रात्री हा पसारा होता, हे सगळं आवरायचं आहे. ही शिलाईची रूम नंतर तुम्हाला दाखवते. ही छोटीची रूम पटपट पटपट आवरून घेते. हे माझ्या रुटीनचा भाग आहे. कसं असतंय, आपण जेवढं फास्ट काम करू तेवढं लवकर लवकर सगळे कामं होतात. आणि सकाळचं एक एक्सरसाइज केले की एक 10-15 मिनिट तरी तुम्ही रिलॅक्समध्ये कामं करू शकता. कारण तुम्ही पटकन अगर आंघोळीला गेले तर तुमचं बॉडी गरम असतं आणि ते थंड होतं. त्यामुळे व्यायाम केल्यानंतर हे बाकीचे थोडेसे वॉर्मअप सुरुवातीला, मग व्यायाम, मग कूल डाऊन हे करणं गरजेचं असतं. तरीही तुमचं व्यवस्थित व्यायाम झाला असेल तर तुम्हाला प्रचंड प्रमाणात घाम येतो. ते गरम शरीर जाऊन पटकन आंघोळ केलं की तुमच्या बॉडीला ते चालत नाही. मी बरेच योगा ट्रेनर आहेत त्यांना फॉलो करते आणि माझे कोच आहेत त्यांना कधी तर मी त्याची ओळख करून देते. तर अशी पटपट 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 कामं सकाळच्या वेळेस जेवढ्या लवकर होतात ना. अंधार येतो ह्या रूममध्ये थोडासा, मी लाईट नाही लावले. हे आता जिथे तिथे ठेवून देते, मला पसारा दिसेल. तर ह्याची जागा इथे आहे आणि हे एक पॉट वापरण्यात येत नाही आहे जास्त, कारण खूप गरम होत आहे आणि इथे एसी थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. जे काही कपडे आहेत धुवायचे किंवा वापरलेले कुठल्या कुठे ठेवायचे ते आवरून ठेवते. म्हणजे हे माझं रुटीनचा एक भागच आहे, तुम्ही समजून घ्या. पटपट पटपट आवरून घेते मी. कसं असतं, तुम्ही जेवढा वेळ लावतील तितके तुम्हाला कंटाळा येतो. एकदा कामाला सुरुवात केली की ते होऊन जातं, नाहीतर मग नको की नकोच वाटतं.
कधी कधी असंही रुटीन नसतं, कधी कधी चेंज पण होतं, हेही मी सांगते, नाही तर हे फिक्सच आहे असं तुम्हाला वाटेल. तर कधी मागे पुढे पण होतं. हे कधी कधी आदल्या दिवशीच आवरण्यात येते, कधी आदल्या दिवशी नाही आवरण्यात आलं, मला ऑर्डरचं काम आहे, दुसरं काय आहे, तर मी ते करते. आणि आत्ता गरमी होते तर शक्यतो कॉटनचे टी शर्ट वापरते मी आणि खाली पायजमा किंवा कॉटन्सचे हे पण लूजवाले कपडे घालते, पण खूप गरम होतं आहे. आणि मी ज्या रूममध्ये काम करते तिथे AC नाही आहे, त्यामुळे मला आणि जास्त AC राहायचं पण नसतं असं सांगतात, तो पण एक कुठंतरी इश्यू असतो. जे काही आहेत ज्या मदतीला येतात मला ते काय हे कामं करत नाही, म्हणजे भांडे कधी पुसणं कधी काय, मीही त्यांच्या सोबतीला करते. त्यांना असंच फिक्स असं काम नसतं, म्हणजे जे त्यासोबत असतील तर पटपट पटपट होऊन जातं. तर ही रूम आवरून झाली, म्हणजे असे पटपट मी सगळे रूम आवरून घेते. किचनचा सगळा पसारा आवरून झाला आणि त्यानंतर आत्ता ह्या नऊवाऱ्यांसाठी जे अस्तर असतं ते आधी काढते किंवा ह्या नऊवाऱ्या आधी बाजूला काढून ठेवते, कारण मला एक बिडिंगचं शूट करायचं आहे आणि तो व्हिडिओ पण टाकायचा आहे त्याच्यासाठी. तर हे आधी इकडे जे काही आहे इथलं सगळं काढून ठेवायचं. मेन म्हणजे जे आत्ता जे हे काय चालेल म्हणजे काय वेल्वेट नऊवारी त्याची ऑर्डर जास्त आहे, त्यामुळे त्याचे काही किती रात्री कट केले आणि मी तसंच ठेवलं आहे. तर ह्याच्यातले काही गोष्टी लागणार आहेत ते मी काढून ठेवते बाजूला, की मी तिथं ठेवले ते पाहते. आता जे काही वेल्वेटचं काम होतं थोडंसं राहिलं होतं तर ते हिचा कपडा आहे तो कट करून ठेवते आणि बाकीचं हे जे वेल्वेटचे तुकडे आहेत ते बाजूला सारते. ह्या पिशवीत भरते मी, कारण ह्यातला कुठलाही तुकडा मला लागू शकतो. ते काल सगळं कटिंग केल्यानंतरचं राहिलेला कपडा आहे. ग्रीन ब्लाऊज ग्रीन जॅकेट अशी ऑर्डर आहेत. हे थोडे थोडेसे असतात, सॅम्पल ठेवावं लागतं, कारण त्यांना कधी काय लागलं केलं तर त्यांना सॅम्पल देणं गरजेचं असतं. हे ते हे ठेवून देते, बाकी ह्याच्यात काय ठेवलं ते बघायचं आहे. ओके, हां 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 हा जो धोती ते शिवलेत ना त्याचे पीसेस आहेत, हे थोडेफार थोडेफार राहतातच, तुम्ही किती काही केलं तरी. मग ह्यातलं मला एक कलशाला साडी शिवायची मॅचिंग असं, तर तेही मला ह्याच्यातून काढावं लागेल. एक 2 मिनटात मी काढून घेते आणि मग हे उचलून वरती ठेवावं लागतं मला. की थोड्याशा ह्याच्यासाठी हे सगळंच काढून बघावं लागेल मला, कुठं आहे कसं आहे आणि टेप कुठं ठेवला मी, टेप इथं आहे. त्याची उंची पाहायची असते मध्ये मध्ये. हां, म्हणजे कपडा कोणता कशासाठी किती लागतो त्याचा काही अंदाज नसतो कधी. मला मदत करणारे असले तरी हे कामं मला स्वतःच करावं लागतात.
हे का आहे? हे फॉल आहे, हे बाजूला काढून ठेवते. हे सगळे सॅम्पल पीस आहेत आणि ह्याला जागा भरपूर लागते, नाही म्हणलं तरी. आवरून झालं. आता ह्या साड्या शिवायच्या आहेत आज, तर ह्याची अस्तर काढून ठेवते. काही कटिंग मी करते आणि बाकीचे जे शिवणारे आहेत ते आल्यानंतर त्यांना द्यायचं असतं. कटिंग करून देते कधी, त्यांना कटिंग जमलं तर ठीक आहे, पण ते करत नाहीत कटिंग. बघावं लागतं. हे हा मॅचिंग वाटतोय का? ओके, हा चालेल. एक मिनिट, वजन होतं नेहमीच. ह्या दोन्हीपैकी कुठलं चालेल ते नंतर बघते. दुसरी साडी आहे आणि ह्या साडीचा इथं समोरच आहे, परफेक्ट आहे. 19-20 चालून जातं, पण एकदम पण वेगळं नाही चालत अस्तरमध्ये. हा परफेक्ट आहे ह्याला. हे बघा, असं बघितल्या क्षणी निघत नाहीत, कारण अस्तरमध्ये जसं धागे सेड आहेत ना तसे ह्याच्यात पण भरपूर सेड आहेत. आता मी हे खाली ठेवलं आहे आणि लांबून पाहिलं की हा ह्याला हा मॅचिंग वाटतोय आणि हा पण वाटतोय. तर ह्या दोन्हीतलं कुठलं तर एखादं मी ठेवणार ह्याच्यासाठी. झाला. हे असं सकाळी हे करून घेते मी. मी म्हणते 12पर्यंत तुम्हाला दाखवते. आत्ता वाजलेत, एवढं सगळं आवरायला मला वाटलं 9 झाले बरोबर. आणि एक व्हिडिओ शूट करायचा आहे बिडिंगचा, जो मला 11ला टाकायचा आहे. शिलाईचे जे व्हिडिओ आहेत ते सकाळी मी 11पर्यंत टाकण्याचा प्रयत्न करते. तर बघते आता ते आधी जमतं का. तुमच्या लक्षात येत असेल अजूनसुद्धा घाम येतोय मला. म्हणजे तुम्ही व्यायाम केल्यानंतर किती वेळ तुम्हाला तो घाम येतो तुम्ही लक्षात ठेवा. पाणी पिऊन घेते आधी. ऐका, सगळं माझं आवरून झालं आणि ही पूजा सरांनी केले. मी फक्त जप करते आणि पूजा करून घेते. तर ही अशीच पूर्ण पूजा करून गेलेत ते, छान वाटतं असं पाहिल्यानंतर. आणि ह्या साईडला माझं काम चालू झालं आहे. हे जे पॅकेटला हे होते, काय बोलतात, जॅकेटला पॅकेटमध्ये रुमालासारखं हे करायचे होते, हे दोन्ही शिवून घेतलेत. हे त्याच्या त्याच्यासोबत नेऊन ठेवते, कारण एवढे छोटेसे आहेत ना, ते हरवायचं हे येतं. ह्याचं जॅकेट कुठं ठेवलं आहे? ओके ओके, हा जॅकेट आहे, ह्याचा व्हिडिओ तर वेगळा करायचाच आहे मला. तर ह्याच्यामध्ये हा ठेवून देईन आणि ह्याच्यामध्ये तर हे बाकीचे कामं करायला मोकळे. तर आत्ता काय करायचं आहे मला, इथे दुसरा जो मोबाईल आहे शूटचा तो ह्या स्टँडला लावणार आहे ह्या, कारण इथे मला आता बिडिंगचं जे आहे शूट करायचं आहे. मी अशी लावून घेते, मला दोन्ही हात हां हे जमलं, हे तर ॲडजस्ट करायचं आहे. आणि हे जे वन पीस आहे त्याला बिडिंग, कारण आपण वन पीसला खाली बिडिंग कशा पद्धतीने करतो त्याच्यावरती फिनिशिंग येते. तर हे आता बिडिंग करून घेते ह्या पूर्ण ड्रेसला आणि बिडिंग केल्यानंतर वेगळा दिसणारच आहे. आणि ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, हा पाय चेंज करायचा असतो, चेंज करून लावून घेते आणि कटिंग करून घेते. 12पर्यंत हे दोन्हीचे कटिंग होतील असं वाटतंय, कारण सगळं आवरायला आत्ता बरोबर 10:30 झाले मला. तर चालेल, आता हे करून घेते मी. सगळं झालं. मी नाश्ता काय कराय ते मी तुम्हाला दाखवते. हे मातीचं असं बाउल जसं असतं तसं आहे. तर आजी माझी हे गावाकडे मडकं असायचं मातीचं मोठं, त्याच्यामध्ये ती काय करायची रात्री भात आणि थोडासा भात आणि त्यात पाणी घालून ठेवून द्यायची आणि सकाळी उठलं की त्याला गरगटायची, म्हणजे आपण जसं डाळ घोटतो तसं, आणि त्याच्यात दही टाकायची आणि थोडंसं मीठ, काळी मिरी आणि त्याच्यावरती लसूण, कोथिंबीर असं फोडणी द्यायची आणि त्यात ताक टाकायची. तर मी काय करते, थोडासा भात राहिला होता तो भात आणि थोडंसं पाणी हे झाकून ठेवते ह्याच्याने, आणि मी मिक्सरमधून थोडंसं बारीक करते कारण घोटल्यावर निघत नाही. त्यात भरपूर ताक घातलं आहे. ह्याला फोडणी दिले तर दिले, नाहीतर मी असेच खाल्लं तरी खूप पोट भरतं आणि शांत होतं पोट बोलतं तर थंड असतं. उन्हाळ्यामध्ये हा प्रकार करा. आत्ता मी गावी गेले तर आमच्याकडे मडके भेटतात छोटेसे असे किंवा असं पातेल्यासारखे, ते मी घेऊन येणार आहे. आणि काळ्या मातीचे असतात, हे जसं आहे तसं, हे जसं मडकं आहे तसं. पण आता हे लाल मातीचं ह्याच्यात हे छान लागतं. मी चांगलं नाही म्हणलं तरी 15 दिवस झालं मी वापरते हे. हे रोजचं नाश्त्याला नसतं, कधी तर असतं, आठवड्यातून 2-3दा मी हे करते. उन्हाळ्यात तर फिक्स मी करतेच, नाहीतर दही भात आणि वरून लसूण ते अशी फोडणी खूप छान लागतं. तर तुम्ही करून बघा आणि ह्याच्याने पोट भरतं. चालेल, हे आता मी झाकून ठेवते. जे शूट होतं ते पूर्ण करून झालं, नाश्ता केल्यानंतर शूट केलं, सगळं झालं. बरोबर वाजलेत 11:30 आता, कारण ह्याला वेळ लागतं शूट केलं, एडिट करणार आहे ते व्हिडिओ, ते म्हणजे 1-2 दिवसानंतर टाकायचं असतं. हे बघा इतकं सुंदर आलं आणि हे कटिंग करून घेते. 12पर्यंत मी जसं प्लॅन केले तसं होईल. आणि कोणी तर आलं, बेल वाजवतं आहे, तर दरवाजा उघडते, बघते कोण आहे ते. क्यों लेट?
ऐसे आ गई ना.
हां, दरवाजा उघडल्यावर सावित्री होते जी माझ्याकडे मदतीला असते. सगळं तिने आवरून घेतलं आहे आज सगळं. तिला म्हणलं किचन कट्टा स्वच्छ धुवून भांडे सगळे आवरून घे. भांडे सगळे स्वच्छ आवरलेत, बेसिनसुद्धा तिने स्वच्छ घासलं आहे आणि इकडं सगळं आवरून ठेवलं आहे. आता हे लावून घ्यायचं काम माझं, ते मी दुपारी जेवल्यानंतर करते. तर अशा पद्धतीने तिने केलं आहे. आणि माझं कटिंग कुठपर्यंत आलं हे दाखवते. तो जो आहे ती साडी कटिंग झाली माझी, ती पूर्ण कटिंग झाली. ते पदराचा भाग आहे, असंच घडी केलं आहे. आणि हे जे मला मदत करायला ते त्यांना शिवायला देणार आहे, ही स्वतः मी शिवणार आहे. आणि ह्याचं अस्तर इकडं कट केलेलं आहे आणि त्याचा पदर काढला आहे. हा पायजामा कटिंग आहे. आणि मी बोलते 12, पण 12:15 होऊन गेलेत, पण ठीक आहे, 10-15 मिनिट तिकडचं तिकडं असं होतं. तर इकडं आता जे शूट ते केलं होतं ते सगळं आवरायचं, हे धागा हे करून घ्यायचं. आत्ता सध्या हे शिवायचं. ह्याच्यानंतर ते जे ह्याचे लेस आणलेत हे लेस सगळे चेक करायचे, कारण हे मी कस्टमाइज करून घेणार आहे, घेते लेस. आणि बाहेर जे आहेत ते सगळं द्यायचे आहेत. हे जे तो तिकडचा सगळा जो दिसतोय सेट आहे तो त्याचं शूट घेते, नाही तर दुसरा एक आहे त्याचा कुठला तरी शूट घेते आणि ते मला आज कुरिअर करायचं आहे. तर चालेल, चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा अजून माझा दिवा म्हणजे आहे आणि तो कमीत कमी संध्याकाळपर्यंत राहील असं मी लावते. कधी कधी दुपारी हे होऊन जातो, पण 12-1पर्यंत तो दिवा असतो. मी इकडं असं शिलाई करते आणि मला थोडंसं काय वाटलं तर पटकन मागे असे मी फिरून पाहते, माझ्यासोबत आहेत असं वाटते. वरती स्वामी समर्थांचं हे, खाली साईबाबाचा फोटो आहे आणि असं सगळं आहे. खूप छान असं होतं जाता दिवस. आणि टायमात काम झालं की मला खूप समाधान वाटतं. माहिती नाही ते मला कसलं एक बोलतात ना वेड आहे, माझे काम जरा वेळेत झालं ना मी खूप असं रिलॅक्स राहते. तुम्हालाही तसं असतं का सांगा. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा रुटीनचा व्हिडिओ होता, अशा पद्धतीने माझं रुटीन असतं.